नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परिषदेच्या दोन हजार पंचवीस अंतर्गत सर्वसाधारण प्रशासकीय व विनंती बदल्यांचा कार्यक्रम शांततेत पार पडला. सीईओ तृप्ती धोडमिसे यांच्या उपस्थितीत दुसऱ्या दिवशी कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, ग्रामपंचायत विभाग आणि सामान्य प्रशासन विभागातील अनेक संवर्गाच्या बदल्यांचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये एकोणीस प्रशासकीय, बावन्न विनंती आणि दोन आपसी अशा त्र्याहत्तर जणांचा समावेश आहे. दोन दिवसीय बदली प्रक्रियेत एकशे एकोणीस जणांचा विनावाद शांततेच्या मार्गाने बदल्या करण्यात आल्या. विशेष म्हणजे बदली झालेल्या कर्मचाऱ्यांना जागेवरच बदली आदेश दिले जात होते. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद प्रशासनाच्या या उपक्रमाचे कौतुक केले. पाहूया सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांनी बदली प्रक्रियेबाबत दिलेली विशेष मुलाखत.
नऊ वर्ष आहे.
मालगाव सगळ्यात मोठं गाव आहे. तुम्हाला होईल असं वाटतं का?
तालुक्याला जात नाही, मूळ गावाला जात नाही ना तुमच्या?
आणि मग तुम्ही आम्हाला येऊन सांगता, साहेब साहेब मला नको आता. हे झालेलं आहे पूर्वी, म्हणून तुमचं कन्फर्मेशन आम्हाला पाहिजे.
नमस्कार, मी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन जिल्हा परिषद सांगली. जिल्हा परिषद सांगली येथे सन दोन हजार पंचवीसच्या सर्वसाधारण प्रशासकीय विनंती आणि आपसी बदल्याचा कार्यक्रम दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस आणि बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेले आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये शासन निर्णय पंधरा मे दोन हजार चौदाच्या तरतुदीनुसार सदरच्या बदल्या नियमानुसार आणि समुपदेशनानं व पारदर्शकपणे संपन्न झालेल्या आहेत. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेतील वित्त विभाग, बांधकाम विभाग, जलसंधारण विभाग, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, महिला बालकल्याण विभाग, प्राथमिक शिक्षण विभाग आणि आरोग्य विभाग अशा या विभागातील या विभागातील सहा प्रशास नऊ प्रशासकीय बदल्या आणि सदोतीस विनंती बदल्या अशा एकूण शेहेचाळीस बदल्या या दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या होत्या. आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पशुसंवर्धन विभाग, कृषी विभाग, ग्रामपंचायत विभाग आणि सामान्य प्रशासन विभाग या चार विभागातील प्रशासकीय बदल्या एकोणीस आणि विनंती बदल्या बावन्न, आपशी बदल्या दोन असे एकूण त्र्याहत्तर बदल्या पूर्ण झालेल्या आहेत. सदरच्या बदली प्रक्रियेच्या बाबतीमध्ये त्या त्या विभागाचे विभाग प्रमुखसुद्धा बदली प्रक्रियेवेळी उपस्थित होते. अ, सगळ्यांच्या अ, सहकार्याने आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये सदरच्या बदल्या पारदर्शकपणे अ, पार पाडलेल्या आहेत आणि जिल्हा परिषद सांगलीकडील सर्वसाधारण बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम आज रोजी संपन्न झालेला आहे. सदरच्या बदली प्रक्रियेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या निर्देशाने बदली बदल्यावेळीच, म्हणजे बदली झाल्यानंतर लगेचच सदरचे आदेश, प्रशासकीय बदली असो की विनंती बदली असो, सदरचे आदेश तात्काळ निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि कर्मचाऱ्यांना अ, ते प्रत्यक्षरित्या अ, हातामध्ये देण्यात आलेले आहेत. त्यामुळं अ, बदली प्रक्रियेनंतर अ, ज्या काही गोष्टींबद्दल अ, तक्रारी होण्याची शक्यता असते त्या तक्रारीसुद्धा यामुळे होणार नाही. याबद्दल अ, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अ, यांनी दक्षता घेतलेली आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.